रामनगर साखर कारखाना येथून आपले सोन्या चांदीचे दुकान बंद करून जालना शहराकडे येणाऱ्या व्यापाऱ्याची दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून पळ काढणाऱ्या चौघा जणांच्या गुन्हे शाखेने मुसके आवळत लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली. जालना शहरातील सचिन खर्डेकर या व्यापाऱ्याची रामनगर साखर कारखाना या ठिकाणी सोने चांदीचे दुकान असून 15 जानेवारी रोजी सायंकाळी खर्डेकर हे आपले दुकान बंद करून मोटारसायकलने जालनाकडे येत असताना सिंधी काळेगाव परिसरातील पेट्रोल पंपाजवळ खर्डेकर यांना खाली पाडून लुटारूंनी दागिने आणि रोख असलेली बॅग पळविली होती. या प्रकरणात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेने तपास करत आज सकाळी शहरातील वाल्मिकनगरमधून गणेश महादेव शेजूळ, लोधी मोहल्ला येथील विशाल अजय सिंग राजपूत, गांधीनगर येथील जयेश किशोर राजपूत आणि रामनगर येथील अभिजित राजेश पवार या चौघांना बेड्या ठोकत त्यांच्याकडून 3,72,000 रुपयाचे दागिने, 15,000 रोख आणि 15,000 रुपयाचे आरोपीकडील मोबाईल असा 4 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरील कार्यवाही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेने पोनी पंकज जाधव, सुरेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरी, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, गोपाल कौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविशकर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास्तव, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले आणि कैलास शेके यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
घडली होती.
दिनांक 15 जानेवारी रोजी संध्याकाळी 600 वाजण्याच्या दरम्यान शिंदे काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे 4.75 लाख रुपयाची सोन्याचे दागिने आणि 55,000 रुपये रोख रक्कम 3 चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय SP Shri Ajay Bansal sir, additional SP Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने 3 दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी 3 आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात 3.75 लाख रुपयांचं सोनं, 15,000 रुपये रोख आणि 15,000 रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शेजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी चार आरोपी आपण अटक केलेली आहे त्याच्यामध्ये आणि चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालन्याचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे API Yogesh Ubale, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल कौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चेके या सर्वांनी मिळून केलेली आहे. आरोपीकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. याचा आता डिटेल इंट्रोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.